उंबरवेडा मैदानामध्ये आज अ, चांगला असा उंबरवेड्याचा मैदान होता आणि शिवबा आणि फायटर आज सुंदर अशी गाडी पळालेली आहे. अ, आपण आज शिवबाचे मालक आहेत, त्यांना विचारूया. दादा, कसं झालं नियोजन?
नियोजन अ, अतिश सांबारे यांनी आणि यांचं काय नाव, हेमंत यांनी नियोजन केला आणि स- का खूप सुंदर नियोजन केला.
हेमंत.
अ, गाडी एक दीड शेकड्याने मारली आम्ही. हां. आणि ते याच्या पहिले एक पहिली पण गाडी झाली होती. अ, काय पाहिलं ना, वजीर होता, सैतान होता.
उसाटण्याला भिलवडीचा वजीर होता आणि सैतान होता.
अ, मित्रांनो बघा, दादांनी आज अ, सांगितलेलं आहे, खूप चांगलं नियोजन झालेलं आहे. दादा, सर्वप्रथम अ, तुमची ओळख सांगा, नाव सांगा.
अ, आम्ही अंबरनाथ फणशीपाडा, अ, शिवनाथ अनंत दुर्गे. अ, ही गाडी पळाते छकोली शिवनाथ दुर्गे या नावाने आणि ओमकार सुभाष दुर्गे या नावाने गाडी पळते.
अ, दादा, आज नाव तर खूप सुंदर ठेवलं आहे बैलाचा, शिवबा. काय वाटतंय, कशा पद्धतीने शिवबा नाव ठेवण्यात आलं?
शिवबा नाव असं म्हणजे अ, आमच्या आवडीचं नाव होता, त्याच्यामुळं आम्ही शिवबा नाव ठेवलं असं.
आराध्य दैवत आपले शिवाजी महाराज, त्यामुळे.
बघा, आज अ, सहकारी सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा विचारू. दादा, तुझी प्रथम ओळख सांग.
मंथन दीपक सावंत. त्याचा त्याच्याबरोबरच असतो, लहानपणापासून त्याच्याबरोबरच आहे शिवबा.
काय सांगाल, आज शिवबा नाव ठेवलेलं आहे, काय वाटतंय आज शिवबा?
आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ह्याच्यामुळं आपण त्याचं नाव शिवबाच ठेवलं आणि सगळ्यांची इच्छा होती की तो शिवबा आणि आहे शिवबासारखा, जिथं पाहिजे तिथं मान खाली नाही टाकून देत कधीच, जिथं जाईल तिथं गुलालात असतो कायम.
बघा मित्रांनो, आज अ, छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत, अ, त्यांच्या नावाने आज शिवबा नाव ठेवलेलं आहे. महादेवाचा नंदीचं खूप चांगलं दादा ठेवलेलं आहे. अ, काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल?
आजचा गुलाल असा म्हणजे हे नव्हतंच की आम्हाला वाटत नव्हतं गुलाल होईल असं, कारण की तिकडं पण चांगलाच बैल होते दोन्ही पण, पण आपला फायटर आणि ही गाडी जुलूम पलते. म्हणजे ती गाडी उसाटण्याला पण मोठी गाडी टाकलेली आहे आपण, तेव्हा उसाटण्याला नाव फिरवलेलं आपण, चौदा चौदा हजार काय ते नाव होता त्यांचा, आपण त्याच्यावर फिरवलं ना. आता ही गाडी जमून होती बॅनरवर ह्याचा आणि दापोली पारगावचा सोन्या, ती गाडी बॅनरवर एक एक बैल सांगून जमून होती, एक एक चौसा लपून होता, आपला चौसा सांगून होता, त्यांचा बैल सांगून होता, मग आपल्याला बैल लपून होता. त्यामुळं मग आपल्याला आपलं माहीत होतं की फायटर असले तर गाडी सोडणार नाही, कारण की तो पब्लिकला ठाम बोलतो, किती पण कुठचा पण बैल असून ते पब्लिकसाठी तो नाही टेन्शन त्याचा. आणि इथं जेवढी पब्लिक तेवढा तो वाढून चालणार नाही, आपल्याला कन्फर्म होता, त्याच्यामुळं गुलालाच आहे ती गाडी आणि गाडी एवन जोडीच पलते चांगली.
अ, बघा मित्रांनो, अ, दादांनी खूप चांगलं सांगितलेलं आहे. दादा, का आज या मैदानामध्ये तुम्ही गुलाल प्राप्त झालेले आहेत आणि अ, आज सर्व सहकारी तुमच्या सोबत आहेत, अ, खूप चांगलं वाटतंय. अ, काय सांगाल, या क्षेत्रामध्ये कसे तुम्ही आले?
ह्या क्षेत्रामध्ये म्हणजे ह्यांनी बैल त्यांनी घेतला बैल, ते आम्हाला बोलले की आहे मन आपण घेऊ बैल, असं होईल तसं होईल, त्यांनी घेतला. मग आम्ही आहे सगळी पोरं होतोच सगळे सोबत.
हा खूप छोटा होता.
बघा, दादा सुद्धा सांगतात. दादा, काय सांगाल?
आम्ही आम्ही कराडवरून हा अ, याच्यावर मागवला होता बैल, तर अ, खूप छोटा होता, म्हणजे एक वर्षाचा होता तेव्हा आम्ही मागवलेला हा बैल.
सहा सात सात आठ महिन्याचा असं.
अ, आज बैलाने ते करून दाखवलेले आहेत.
करून दाखवलं. खूप सुंदर पळतो आता आणि चांगला म्हणजे दोन नंबरच्या गटामध्ये आता सध्या पळतो असं.
दादा सुद्धा बोलतो. दादा काय हा, बोला.
शिवबा नावाला तो साजेस आहे, त्याचं नाव तो कधीच खाली नाही होऊन देत. शिवबा नाव जसं ठेवलं आहे तसं तो कामं करतो.
आज अ, सहकारी सुद्धा खूप चांगले सांगत आहेत. शिवबा हे नाव तर शूरच आहे आणि तो शूर सारखाच वागतोय.
शिवराज
अ, दादा, असं बैलाचा एखादा अ, सांगा की आ- त्या मैदानामध्ये बैलाने छाप सोडली.
आता त्या दिवशी उसडण्याचाच बोललो ना, ती गाडी सहजासहजी कोणाला मरत नाही आणि ती गाडी बिनजोडलाच असते कायम.
चार अड्डे त्यांना जोड नाही झाला, ती गाडी आम्ही आ- झाली आमची.
आता चार अड्डे असं तर आम्हाला पण माहीत नाही दादा. फायटर ते दादांनी नियोजन केलेला, हेमंत दादा, हेमंत त्यांनी नियोजन केलेला. तो बोलतो काही टेन्शन नाही, आपला फायटर आहे, काही काही टेन्शन नाही. त्याला पण भरोसा होता आपल्या शिवबावर, त्याने पण दिला बैल, आपण पण केला बैल, गाडी आरामात गुलाला झाली. ती गाडी सगळ्यात मस्त गाडी झाली, म्हणजे बैल म्हणजे पुरला बैलाला आणि एक नंबर गाडी झाली.
बघा मित्रांनो, शिवबासा शिवबाच्या जोडीला आज अ, नियोजन झालेलं आहे. तो आज फायटर पब्लिकचं भिताड. आज अ, त्यांना सुद्धा विचारूया. अ, दादा, काय सांगाल फायटरबद्दल?
फायटर हा आमच्या काकाच्या नावाने पळतो, स्वर्गीय जगदीश नामदेव कांबरी वांगणी. तो फायटरने बरेच आमचे आतापर्यंत स्वप्न पूर्ण केले आहेत. पब्लिकने बेतास पळतो, खुल्ला पळतो, आमचा पूर्ण विश्वास आहे त्याच्यावर. तो पब्लिकने असला म्हणजे गाडी मारणारच असा आमचा हे आहे.
आज सन्मान चिन्ह भेटलेलं आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
सन्मानचिन्ह भेटला, आम्हाला खूप अभिमान आहे. आम्हाला या सीझनला त्यांनी कुठं नाराज नाही केला, सगळीकडे गुलालमध्येच ठेवलं आहे.
कुठून घेतला फायटर?
फायटर हा सातारा सातारामधनं घेतला आहे. एकदम बारीक होता तिथपासून, तेव्हापासून आणला इकडे, तो आमच्याकडेच येतो बारीकपणापासूनच आहे.
आज अ, गुलाल प्राप्त झालेले आहेत आणि शिवबासोबत फायटर पळालेला आहे. अ, खूप एवन जोडी पळाली आहे. काय वाटतंय आज, कशा प्रकारे आनंद वाटतो?
शिवबा आणि फायटर ही एवन जोडीची आहे. ही दोन तीन अड्ड्यात पळलेली आहे, त्यांचा गुलाल पडलाच नाही, ती टॉपमध्येच पळते.
अ, आज अ, उत्तम जॉकीसुद्धा गाडीवर होते, अ, त्यांना पण विचारूया. दादा, तुम्ही आज उत्तम जॉकी आहेत आणि शिवबा आणि फायटर ही एवन जोडी आज पळवलेली आहे, काय वाटतंय आज कशी पळाली जोडी?
माझं नाव चंदू ड्रायव्हर, डोंगर नवे. मी आत्ता आजच पहिल्यांदा ही गाडी पळवली. फायटर सलग मी अकरा गुलाल घेऊन दिलं, जिथून माझी ओळख झाली. आता नातेवाईक म्हणजे माझं साडू लागतात ते, त्यांची ओळख झाली. तिथून मी आजच परत फायटरला गुलालाचा पाडून दिला नाही. उसाट मागं मागं उसाटण्याच्या अड्ड्यात गेलो, दोन वेळा गुलाल घेऊन दिले, ते पण चार चार चक्र्यांचा अंतर देऊन. हे नाही, हे बैलाची गॅरंटी देतो ना एवढे, असा बैलच नाही कुठं. आजच परत पळवला मी पिशेगावच्या म- मैदानाला परत पळवलं, असं शक्य बैलच भेटला नाही मला. बेताड म्हणजे पब्लिक अशी किती असो समोर तिला कापीत जातोय, याला बैल बोलतात. मग मारण्याची तिला काहीच गरज नाही, फक्त आवाज द्यायचे फायटर. फायटरनं शेपीला गोंड्याला हात लावला ना सरळ निघतो तो, याला बोलतात बैल. या शुभानी पण आज मी फर्स्ट टाईम त्याला हाकलला, त्यांनी पण मस्त साथ दिली ना. टॉपची गाडी होती ती, बॅनरवरची गाडी होती. यो बैल ना तो बैल दाखवून होता, यो लपून होता ना. आज आमच्या तीन गाड्या जमलेल्या होत्या, याला तीन पैरे होतं.
या नोंदणीमुळं थोडा हे झाला, ते नोंदणी बंद केली, त्याच्यामुळं आम्ही एकच गाडी पळवली. या बैल प या शुभानी पण मस्त साथ दिली, त्याचं पण मनापूर्ण हार्दिक अभिनंदन.
दादा, आज तुम्ही उत्तम एक जॉकी आहेत आणि पाटगाव, उंबरवेडे, उसाटणे अड्डा, मुंबईचा अड्डा, या अड्ड्यामध्ये तुम्ही उत्तम अशी जॉकीगिरी करता. काय सांगाल या आजच्या नियोजनाबद्दल? आज अ, उंबरवेडा मैदानामध्ये अ, कमिटीने नियोजन केलं होता, अ, खाली अ, कॅमेरा लावला होता, पट्टी लिली पट्टी लावली होती, त्याच्याबद्दल काय सांगाल?
त्याही नियोजन चांगलं अतिउत्तम केलं. तर घाटावरची प या दाखवली, त्याही घाटावर जे पट्टी लावतात ना तशी का खाली आपल्या इथं मुंबईमध्ये पट्टी दा- देवली दिली त्याही ना. सोमनाथ पाटीलचं एवढा अभिमान वाटतो मी मला वाटतात तर खूप खूप म्हणजे त्याही आजचा नियोजन एवढं चांगला होता. त्यांचा मुलीचा बड्डे होता, त्याच्या पावसामुळं तो मैदान कॅन्सल केला, त्या त्यानिमित्त आज ते मैदान ठेवलं. किरण शेलार पण त्यांच्या स सगळं स सप हे त्यांचं पण मनापूर्ण अभिनंदन.
अ, बघा मित्रांनो, आज दादांनी पण खूप चांगलं सांगितलेलं आहे. अ, आज सहकारी सुद्धा आहेत, त्यांना पण विचारूया. दादा, काय सांगाल आज अ, तुम्ही आज अ, शिवबा आणि फायटरच्या जोडीला आलेत, काय वाटतं आज आनंदाबद्दल?
मला अभिमानच आहे की मी शर्यत बघायला आलो, कारण ही जोड फायटर बैल हा माझ्या भावाच्या स्वर्गीय जगदीश नामदेव कांबरी याच्या नावातच पळवतो आम्ही. कारण श- माझा भाव आहे हा, म्हणजे भाव आहे, पण तो त्याचा बैल असून पण तो त्या माझ्या भावाचं नाव देतोय, हाच मला अभिमान आहे आणि आम्ही ही परंपरा पुढे चालवतच राहू.
अ, बघा, अ, खूप चांगल्या दादाने सांगितलेले आहेत. आज अ, शिवबाच्या सोबत सुद्धा सहकारी आहेत, त्यांना पण विचारू. दादा, काय वाटतं तुला आज अ, या शर्यत क्षेत्रामध्ये नवीन यंग मुलं तुझ्यासारखे दिसतात, कसा वाटतो आनंद आजचा?
आनंद आता आनंद काय सांगू.
पप्पाजीचा क्लास सोडून आले तो.
बघा, दादा सुद्धा सांगतात. दादा बोला, काय बोला.
क्लास होता त्याचा, क्लास सोडून आले. सरांना बोलतो ऑनलाईन देतो, बोलतो काय असेल त्या आपला ऑनलाईन पा काय असेल तर पाठवा बोलतो, अभ्यास करतो, पण आज बोलतो शर्तीनं जाणार आहे बोलतो, दोन गाड्या जमल्यात बोलतो आमच्या, पण जाणारच आहे बोलतो. बोलतो नाही बोलतो, सरांचा फोन आलता तरी बोलतो नाही बोलतो मला नाही जमणार बोलतो, नेक्स्ट संडेला येईन बोलतो.
दादा, हा जो नाद आहे, काय सांगाल या नादाबद्दल?
नाद म्हणजे पागल नाद या पूर्ण. या नादामुळेच ही सगळी पोरं आता एकत्र आहेत ना आपल्यासाठी. तर या या नादामुळेच ही सगळी एकत्र आहेत ना. तर यात कोण कोणाला विचारत नसताना, कोण कोणाला ओळखत नसता. तुम्ही
आज अ, बोल बोला बोला.
तुम्हीच विचार करा की तो क्लास सोडून येऊ शकतो, तो बाकी काय सांगाल आता.
दुसरा एक क्लास होता, त्याच्यात पेपर होता, तिथं तो पेपर पण सोडून आलोय.
बघा मित्रांनो, शर्यतीचा नाद एकदा लागला की लागला. हा जो छंद आहे तो खूप चा चांगला छंद जोपासत आहेत आणि फायटरचे सहकारी सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा विचारू.
दादा, काय सांगाल आजच्या या नियोजनाबद्दल?
काय नाही, आमचं दोन नियोजन होते, पण एक नियोजन जरा समोरचा पायऱ्याचा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे एक कॅन्सल झालं आणि एक गाडी जमली होती. आपल्या या गाड्या बॅनरवरती जमतात, आपल्याला बैल झाकूनच ठेवतो आपण. प्रत्येक गाडी आपली अशीच होते, कारण की मला माहिती आहे माझ्या बैलावर आमचा म्हणजे बैल आहे, त्याच्यावरती आम्हाला माहिती आहे किती विश्वास आहे. तो वन साईड गाडी लावणार म्हणजे लावणार. एकदा गाडी सुट्टी झाली सरळ का तो पुढं मागं पुढं बघतच नाही ना, पब्लिकनी कुठनं लावणार म्हणजे लावणार. आम्ही भरपूर जणांना पैरे पण आता चालू आहेत, आता दोन नंबरचे सध्या चालू आहेत, कारण की कसं आहे आम्ही पण खालपासून वरती आलेलो आहे, त्यामुळे समजतो दोन नंबरचे जे आहेत बारीक गाडी मालक त्यांना पण गुलाल भेटतो तेव्हा आनंद होतो. मोठ्या बैलामध्ये पळून त्यांना पण मोठे मोठे पैरे भेटतात. आम्ही पण मोठ्या पायऱ्यांमध्ये पळतो, पण ते भरपूर जणांना विचारतो पण पण ते बोलतात आमचं पुढचं नियोजन झालेलं आहे असं तसं. पण हळूहळू आम्ही पण बारीक बैल घालून दोन नंबरचे बैल घालून एक नंबरच्या गाड्या करू.
अ, दादा, स- तुमचे सहकारी बोलतात की नियोजनाचा बादशाह म्हणून तुमची ओळख आहे. प्रथम तुमचं नाव सांगा आणि का ओळख आहे ते पण सांगा.
माझं नाव आहे हेमंत मुंडे. आता ह्या सीझनला म्हणजे मागच्या सीझनपासूनच मी बैलाचं पूर्ण नियोजन करतो, म्हणजे पायऱ्याचं पूर्ण नियोजन माझ्याकडेच असतं. मीच सर्व पायऱ्या वगैरे बघून देतो आणि काय असेल ते बघतो पूर्ण.
अ, दादा, पहिऱ्याला काही अडचणी येतात का?
अडचणी म्हणजे खूप येतात, काही टायमावरती कॅन्सल पण करतात काही जण. काय आता आमचं चालतो कोण बोलतो तुमचा बैल कमी असं तसं, पण आपल्याला माहिती आहे आपल्या बैलावर किती विश्वास आहे. तो आमचा तीन वर्ष आले पळतो बैल आणि तो गाडी म्हणजे सोडतच नाही. त्याला एकदा का बैल पुरला, आणि आता पण त्याला बैल पुरत नाही, त्याला हातात ठेवावा लागतो ड्रायव्हरला. आम्हाला ड्रायव्हर पण बडबड करतात का तू कशाला बारीक पैरे करतो, पण कसं आहे बारीकपासून मोठं गेलेलं बरं आहे, त्यामुळं आपण हळूहळू पुढे वरती जाऊ. आणि ज्या दिवशी माझ्या बैलाला बैल पुरणार त्या दिवशी सगळं दाखवून देणार बैल काय वस्तू आहे ती.
आज अ, विरोधात वि- विरोधक तुम्हाला सांगतात की कमी पळतोय, हे पळतो, ते पळतोय, काय संदेश द्याल त्यांना आज?
काय नाही, ज्या दिवशी आम्ही भरपूर जणांना विचारलेलं आहे त्या पायऱ्यासाठी, त्यांना ज्या दिवशी आमच्या बैलाला बैल पुरणार त्या दिवशी आम्ही त्यांना गाडी जमवणार, त्यांना दाखवणार का आमचा बैल काय आहे ना किती पळतो ते. त्या दिवशी ते स्वतःहून आपल्याकडे येणार आणि बैल मागणार.
बघा मित्रांनो, खूप चांगलं असं सांगितलेलं आहे. दादा, जाता जाता एकच प्रश्न विचारतोय, आज जो नियोजन झाला उंबरवेड्याचा, काय सांगाल कमिटीबद्दल?
नियोजन मस्त झालं होतं, सर्व चांगलं झालं, फक्त थोडं पावतीचं जरा नियोजन थोडं चुकलं, तिथे जरा गडबड झाली, त्यामुळे भरपूर गाड्यांना त्रास पण झाला, भरपूर गाड्या मालक रिटर्न पण गेले. पण असू दे, आता असं मोठ्या मैदानात थोडंफार होतंच पाठीमापुढे, पण नियोजन चांगलं होतं. याच्या पुढच्या मैदानात त्यांचं अजून चांगलं असेल आणि त्यांना ईगल ग्रुपला माझ्याकडून शुभेच्छा असतील, ते असंच नियोजन करू दे मोठे नि मोठे.
आज दादा मैदानामध्ये सोन्या पन्नास पन्नास आला होता आणि आज एक जुनी क्रेज बघायला मिळाली, त्याच्याबद्दल काय सांगाल?
सोन्या पन्नास पन्नास म्हणजे सगळ्यांचा आवडताच आहे, फेवरेटच आहे. आणि तो म्हटलं तर मुंबईचा मुंबईच्या बैलांमध्ये बादशाच होता. असं नाही का मागे पुढे, पण भरपूर बैलं झाले, पण तो पण एवढे वर्ष झाले अजून पण ते त्याला ठेवला आहे, त्या तब्येतीमध्ये ठेवला आहे, त्याला फेरे पण काढतात आणि पोरं त्याचे फॅन्स आहेत त्यांच्यासाठी तो मैदानात येतो.
आणि पुढच्या नियोजनासाठी सुद्धा शुभेच्छा देतो.
धन्यवाद.